नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर गुड मॉर्निंग. डब्याची तयारी सुरू. छान असं मस्त पातळ पांघरून घ्यायचं आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून घ्यायचं. हे बघा, मस्त अशी काळ्या मसाल्यातली. युवराज, तू काय करायला? काय करायला बसला? टीव्ही बघायला, <laughs> टीव्ही बघायला युवराज. ग चैत कार्तिक दादा कसा तोंड झाकून ठेवलाय बघ. हा, त्याला तर लय लाज वाटते बाबा. मस्त आम्ही इथं गप्पा मारत बसलो. युवराज माझ्या भावाचा मुलगा आहे आणि तो भाऊच आहे बसलेला आणि इकडं सासूबाई बस. युवराज झोपला का वहिनी? झोपला, झोपला रे बाबा. छोटस बाळ झोपी गेलं. झोळी बांधल्यावर झोपतोयच आता मस्त. छान असं शेंगदाण्याचं वरण. कारल्याची भाजी बनवली, भरलं कारलं मस्त. हे बघा, मस्त असा संध्याकाळचा स्वयंपाक आहे. सकाळी व्हिडिओच शूट केलं नाही मी आणि आता मस्त मी भाजी वरण झालेलं आहे. आता इकडं पोळ्या करून घेते फास्टमध्ये आणि तिकडं पलीकडल्या साईडला भात लावला आहे कुकरमध्ये. आणि ह्या वहिनी आहेत माझ्या भावाची बायको. आणि आता मस्त अशा पोळ्या करून घ्यायली मी. आता जास्त काही वेळ झाला नाही म्हणा, पण लवकर अंधार व्हायला ना आता. 6च वाजलेत पण एकदम अंधार झाला आहे बाहेर. आणि मस्त असं गप्पा मारत माझा स्वयंपाक सुरू आहे, बघू शकता तुम्ही. आणि कसं थंडी पण वाजायली, त्यामुळं सगळ्यांना लवकरच भूक पण लागते. म्हणलं चला आता स्वयंपाक करून घ्यावं. सगळ्यांचे जेवण हे झाले की एकदा भांडे हे घासून घेतले ना, मग पाणी पण खूप थंड व्हायले, कारण 6-7लाच इतकं थंड वारं सुटायले ना, त्यामुळं पाणी पण थंड व्हायले. मग भांडे बिंडे आवरून घ्यायचे मस्त, मग बसता येते म्हणलं गप्पा मारत. त्यामुळं मी लवकरच स्वयंपाकाला लागले. आणि आता काही जास्त वेळ झालेला नाही म्हणा, 6:30 वाजले तर आता स्वयंपाक खूप जास्त 7:30 होतेत, मग सगळेजण जेवू या तुम्ही पण जेवायला. मग दादा ग भागवत जेवण करायला.
दादा.
माझा व्हिडिओ मध्ये चांगला येते.
हा. हे बघा, इकडं मस्त आता आम्ही कोंबडी बसवायलो अंड्यावर दुसरी आपली, त्यामुळे इकडं आलोय. हे बघा, मस्त जेवण हे सगळ्यांचे झाले आणि इकडं कोंबडी अंड्यावर बसवायची होती ना, त्यामुळं असं मस्त शेडमध्ये आलोय, कारण लाईट टाकलं नाही. लाईट होता पण कोंबड्या उडतील म्हणून लाईट टाकला नाही. हे बघा, दादाने कोंबडी धरली ती आणि आता मस्त हिला अंड्यावर बसवायचं आहे. टोपलं पण तिथं ठेवलं आहे आणून. मस्त खाली गवत टाकलंय, पाला टाकलाय आणि मस्त तिला बसायला केलंय. आणि हे बघा, दादा आता बसवतंय कोंबडी अंड्यावर. आणि आता दुसरे कोंबडीला आपल्या झाले बरेच दिवस तिला बसून, आता थोडेच दिवस राहिलेत तिचे पिल्ले निघायचे. आणि आता बघा, मस्त अशी आता अंड्यावर बसवली आहे. तुम्हाला नक्की शेअर करेन मी आपली पिल्ले झाल्यावर कोंबडीला. आणि हे बघा, अंधारातच बसवली आहे कारण उडण म्हणून ती जरा दिसत नाही तुम्हाला, बघू शकता तुम्ही. चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.